विधानसभेच्या दौरा करताय, भगवा सप्ताह करताय, कसा प्रतिसाद आहे, काय जनतेच्या भावना एकंदरीत राज्यामध्ये आणि मराठवाड्यामध्ये दिसतात?
आज सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब यांच्या आदेशानुसार आता मुंबई महाराष्ट्र भगवा सप्ताह 4 ऑगस्ट भगवा सप्ताह सुरू आहे.
थोडं पीछे से ले लो ना.
प्रत्येक गावात गाव तिथे शाखा, घर तिथे शिवसैनिक हे संदेश घरोघरी आम्ही घेऊन जात आहोत. ते समाजसेवा मोहीम राबवत आहोत. वृक्षारोपण कार्यक्रम असो, सामाजिक उपक्रम असो, विविध उपक्रम राबवतो. भरपूर जनतेचा उत्स्फूर्तता भरपूर एकदम मिळत आहेत. जेणेकरून येणारा निवडणूक हा आमचा महाविकास आघाडीचा उद्धव साहेब मुख्यमंत्री असणार म्हणजे असणार, असा लोक जनतेचा आत्मविश्वास आहे. त्यात मी या भगवा सप्त्यात या संदेश देऊ इच्छितो.
मला सांगा, 6 विधानसभा बीड जिल्ह्यामध्ये आहेत, शिवसेनेने किती विधानसभेवर जी आहे ती तयारी केलेली आहे?
आज शिवसेनेने सर्व विधानसभा तयारी केलेली आहे. जे महाविकास आघाडीची युती होईल, त्याच्या वाटाघाटी होईल, त्याच्यानुसार ह्या जागा वाटप होईल.
आता काय मुद्दे घेऊन जे आहे तुम्ही जनतेमध्ये जातो?
जे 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 उद्धव साहेबांनी जे अनेक वर्ष मुख्यमंत्री असताना जे विविध कार्यक्रम कोरोनाच्या बाबतीत कुटुंब प्रमुख म्हणून जे महाराष्ट्राची सेवा केले, जनतेची सेवा केले, हे मुद्दा मुद्दा घेऊन आणि शेतकऱ्यांचा पीक विमा, कर्ज माफ केले होते, असे विविध मुद्दे घेऊन आज आम्ही जनतेसोबत जाणार आहोत. आणि समोरच्या जे लोक कसं फसवणूक घोषणा करतात आणि लोकांना कसं दिशाभूल करतात हे जनजागृत करून येणार निवडणूक सामोरं जाणार.
यावेळेस पक्षप्रमुखांनी कशा पद्धतीचे आश्वासन दिलेले आहे? कारण की मागच्या वेळेस युतीमुळे भाजप सेनेने तुम्हाला डावलण्यात आलं.
मागच्या वेळेस आपल्या युतीमध्ये काँग्रेस झालं होतं, त्याच्यामुळे त्यांच्यामुळे अडचण त्यावेळेस त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे की जास्तीत जास्त मताने निवडून येणार. गेल्या लोकसभेला माझ्या गेवराई तालुक्यामध्ये 40,000ची बजरंग बाप्पा सोनवणेला दिलेली आहे आणि गेवराई तालुक्यामध्ये त्याच्यामध्ये एक नंबर लढवला आहे बजरंग बाप्पा सोनवणे.
कशी तयारी आहे आणि कुठल्या मुद्द्यावर तुम्ही गेवराई विधानसभेमधून सामोरं जाणार?
आता संपर्क प्रमुखांनी सांगितलेलं आहे की आपल्या उद्धव साहेबांनी शेतीचा कर्जमाफी शेतकऱ्यांना केलेली आहे, पीक विमा त्यांना मिळवून दिलेला आहे. असे ते महत्त्वाचे कामं उद्धव साहेबांनी केलेले आहेत. त्यामुळं जनतेचाच एवढा मोठा उद्धव साहेबांच्या शिवसेनेमुळं उत्साह आहे आणि त्यामुळं आपल्या बीड जिल्ह्यामध्ये
जिल्ह्यामध्ये शेकडो शिवसैनिकांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. काय नेमका मुद्दा घेऊन शिवसैनिकांना तुम्ही तुमच्याकडे आकर्षित केले? प्रवेश झालेले आहेत, आज कुठल्या मुद्द्यावर आकर्षित केले पक्षाकडे?
त्यांना उद्धव साहेबावर खूप मोठा विश्वास आहे आणि सगळ्यांनाच उद्धव साहेबाला मुख्यमंत्री बघायचं आहे.
आज शेकडो कार्यकर्त्यांनी प्रवेश जे आहे ते तुमच्या नेतृत्वाखाली.
केलेली काय
आज आम आदमी पक्षातील जवळपास त्यांच्या अर्ध्या टीमनी तिकडे राजीनामे देऊन पक्षप्रवेश हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात केलेले आहेत. परत आपले शिक्षक बांधव काही येतं त्यांनी प्रवेश केलेले आहेत. फक्त हा उद्धव साहेबावर विश्वास आहे. उद्धव साहेबाबद्दल आज ही मोठी प्रचंड सहानुभूती आहे आणि जो हा मिंदे गटाने उद्धव साहेबाबद्दल जे पाठीत खंजर खुपशी झाले त्याच्यामुळं भयंकर आज हा राग आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या विधानसभेमध्ये या मिंदे गटाला आम्ही जिल्ह्यामध्ये गाळल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
बीड विधानसभा शिवसेना सातत्याने लढत आलेली आहे. यावेळेस काय चित्र असणार आहे बीड विधानसभेत?
बीड विधानसभा, बीड जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. उद्धव साहेबांचं जिल्ह्यावर बारीक लक्ष आहे. आम्ही मागणी केलेली आणि आम्ही हा विधानसभा उभा पण राहणार आणि निवडून पण येणार. गेवराई असन, बीड असन, माजलगाव असन, तसेच आम्ही साही विधानसभेची तयारी केलेली आणि पूर्ण शिवसैनिक आता सज्ज झालेले.